नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्यामध्ये बीट घालून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की सर्वजण अगदी आवडीने खातील.
रवा.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर रवा हा शिरा उपमा किंवा करण्यासाठी आपण वापरतो रवा.
तर त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा मी इथे शिरा उपमा करण्यासाठी वापरतात तोच वापरलेला आहे, पण शक्यतो तो 0 साईजचा म्हणजे बारीक रवा घ्यावा.
आता थोडासा तर हा रवा आपण मिक्सरला वाटून
जर मोठा असा रवा असेल तर तो मिक्सरला वाटून घ्यायचा.
आता इथे एक मीडियम साईजचं बीट
त्यानंतर इथे मीडियम साईजचं बीट घेतलेलं आहे. बीट स्वच्छ धुवायचं व यावरची साल काढून नंतर हे कापून घ्यायचं. तर हे पहा, इथे बीटाचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हा 1.5 वाटी रवा घालायचा, तसेच गूळसुद्धा घालायचा.
आता यानंतर एक मिक्सरचं रवा आता ज्या वाटीने मी रवा घेतलेला त्याच वाटीमध्ये मी गूळसुद्धा घातलेला आहे.
तर इथे मी 1.5 वाटी रव्यासाठी 1.5 वाटीच गूळसुद्धा वापरलेला आहे.
तर जितका रवा घेतलेला आहे तितकाच मी गूळ घेतलेला आहे.
इथे गुळाऐवजी आपण साखरसुद्धा वापरू शकतो, पण साखर वापरली तर फक्त एकच वाटी वापरावी.
इथे 1.5 वाटी रवा आहे तर 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर किंवा
तर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे. आपण इथे गूळ पावडरसुद्धा वापरू शकतो.
आता यावरती झाकण ठेवते 15 मिनिटं सगळं फिरवून.
आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ आणि रवा एकत्र चांगला मिक्स होतो, शिवाय रवासुद्धा थोडा बारीक होतो.
तर इथे आता
तर हे पहा, हे चांगलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि रवासुद्धा थोडासा बारीक झालेला आहे.
यामुळे काय होतं, रवा आणि गूळ चांगला मिक्स होतो, शिवाय तो बारीकसुद्धा होतो. आता यानंतर ते एका भांड्यात
आता यानंतर हे रवा आणि गुळाचं मिश्रण आपण एका भांड्यात काढूया.
आता यानंतर काय करायचं, यामध्ये घालायचे.
यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बीटाचे तुकडे घालायचे व थोडेसे पाणी घालून हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. तर इथे मी अगदी पाव वाटी पाणी वापरलेलं होतं आणि हे पहा, असा बीटाचा ज्यूस करून घेतलेला आहे.
इथे मी थोडंसं पाणी वापर करून ते बारीक करून घेतलं, जितकी पेस्ट होईल तितकी आपल्याला ती करून घ्यायची.
तर जितकं बारीक वाटता येईल तितकं हे वाटून घ्यायचं.
आता यानंतर इथे यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर, 2 चमचे तूप सुद्धा घालायचं.
आता यानंतर हे जे रवा आणि गुळाचं मिश्रण आहे यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, तसेच यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तुपाऐवजी आपण तेल किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकतो.
तुपाऐवजी तुम्ही किंवा बटर वापरलं तरी तसेच थोडंसं मीठ सुद्धा
यानंतर चवीपुरते म्हणजे फक्त पाव चमचा मीठ घालायचं व यानंतर आता जे आपण मिक्सरला बीट वाटून घेतलेलं होतं ते बीट यामध्ये घालायचं व हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं.
व यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेलं बीट ज्यूस यामध्ये एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे
बीटामुळे काय होतं, एकतर कलरसुद्धा छान येतो आणि या रेसिपीची पौष्टिकतासुद्धा वाढते.
त्याचा कलरसुद्धा ते पण चांगला आणि बीटच
म्हणून इथे बीट आवर्जून वापरलेलं आहे किंवा आपण बीटाचा रससुद्धा इथे वापरू शकतो, पण इथे मी पूर्ण बीट वापरलेला आहे. तसेच ज्यावेळेला आपण मिक्सरमध्ये हे बीट बारीक करतो त्यावेळेला मी पाणी वापरलं होतं एक पाव वाटी, तर त्याऐवजी आपण दूध वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स झालेलं आहे.
गूळ तर
तर आता यामध्ये आपण रवा व गूळ वापरलेलं आहे, तर हे दोन्ही चांगलं भिजण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं व 15 मिनिटासाठी हे असंच बाजूला ठेवून द्यायचं.
यावरती झाकण
तर आता एक 15 मिनिटांनंतर पाहूया आपलं हे बॅटर कसं तयार झालेलं आहे. तर हे पहा, बीटाच्या ज्यूसामुळे म्हणजे बीटाच्या रसामुळे आणि गुळामुळे यामध्ये अगदी खूप छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि रवासुद्धा चांगला फुललेला आहे. आता हवं तर हे मिश्रण आपण परत एकदा मिक्सरला वाटून घेतलं तरीही चालेल, रवा अगदी छान बारीक होईल. पण आता मी आधीच मिक्सरला वाटून घेतल्यामुळं इथे त्याची गरज वाटत नाही. तर रवा अगदी बारीकच असावा, असाच चांगला लागतो. तसेच मी इथे मीडियम साईजचं बीट वापरलेलं होतं.
तर आता मी इथे मीडियम साईजचं बीट वापरलेलं आहे.
तर या बीटाच्या रसामुळे व गुळामुळे हे अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे.
जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत तर थोडंसं दूध किंवा पाणी यामध्ये ॲड केलं तरीही चालेल.
पण जर आपल्याला थोडंसं घट्ट वाटत असेल तर इथे आपण थोडंसं दूध वापरलं तरीही चालेल, पण अगदीच पातळ करायचं नाही, हे थोडंसं दाटसरच ठेवायचं.
तर इथे आपल्यामध्ये अगदी खरंच कन्सिस्टन्सी आली फरक पडतो.
तर आता इथे ही कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे इथे दूध वापरण्याची काहीच गरज नाही.
तसेच त्याचप्रमाणे जर तुम्हाला हे मिश्रण
तर तुमच्या लक्षात आलं असेल मी इथे दुधाचा कुठेही वापर केलेला नाही, कारण बीट मिक्सरमध्ये वाटून घेताना सुद्धा मी पाणीच थोडंसं वापरलं होतं.
तर तुम्ही असं मिश्रणसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, अगदी छान होतं.
हवं तर आपण इथे 1 चमचा मिल्क पावडरचा सुद्धा वापर करू शकतो.
आता यानंतर यामध्ये अर्धा यामध्ये पीठ.
आता यानंतर यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घालायचा व तो यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा.
तर आता तुम्हाला याच्यामध्ये घालायचं असेल तर ते सगळं जवळ येत आहे, त्यामुळे थोडंसं आता तेल केक तयार झाल्यानंतर तुम्हाला कळेल म्हणजे केलेलं
तर मिक्स करताना काय करायचं, एकाच दिशेने व्यवस्थित फिरवायचं, म्हणजे सोडा यामध्ये चांगला मिक्स होतो आणि बॅटरसुद्धा पहा किती छान हे फुललेलं आहे, म्हणजे सोडा यामध्ये आता चांगला मिक्स झालेला आहे. आता यानंतर गॅसवर अप्पेपात्र ठेवायचं व यामध्ये आता आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. तर अगदी गच्च भरून नाही घालायचं, कारण हे फुलतं, त्यामुळे भरतानाच थोडंसं कमी भरायचं.
सुरुवातीलाच कारण हे फुलतं, त्याच्यामुळे
तर प्रत्येक साच्यामध्ये एक पूर्ण चमचा भरून ओतायचं, इतकं बॅटर ह्याला पुरेसं होतं. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. व बॅटर भरताना आधी साईडने भरायचं आणि नंतरच मग मध्ये हे बॅटर भरायचं.
तर आता
आता आपण अप्पेपात्राच्या सर्व साच्यांमध्ये बॅटर भरून घेतलेलं आहे. लगेचच यावरती झाकण ठेवायचं व 3 ते 4 मिनिटासाठी हे असंच ठेवून द्यायचं.
तर इथे पहा आपल्या साच्यातलं सगळं
जर झाकणाला होल असेल तर ते बंद करून घ्यायचं.
तर फुलतोय
आता इथे पहा 2 ते 3 मिनिटातच केक चांगले फुललेले आहे. तर अजून एकाच मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर हे पहा, वाव, काय मस्त केक इथे तयार झालेले आहेत, टम्म फुगलेले आहेत आणि मस्त अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तर आता हे केक आपण या अप्पेपात्रातून काढून घेऊया. तर काढताना काय करायचं, सुरुवातीला हा चमचा अशा कडेने फिरवून घ्यायचा, म्हणजे याच्या कडा लूज करायच्या आणि मगच काढायचं, म्हणजे अगदी सहज निघतो. तर आता इथे सर्व केक आपण या अप्पेपात्रातून काढून घेऊयात. तर आता सर्व केक प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता उरलेलं बॅटर असंच या अप्पेपात्रामध्ये घालूया. तर सुरुवातीला कडेनेच घालायचं, मध्ये बॅटर नाही घातलं तरीही चालेल, किंवा घालताना हे बॅटरमध्ये अगदी उशिरा घालायचं आणि सर्वात आधी मधलेच केक काढून घ्यायचे. तर आता इथे बघू शकताय बॅटर मी अप्पेपात्रात ओतलेलं आहे. लगेचच यावरती झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटासाठी अगदी कमी गॅसवर असंच ठेवून द्यायचं. फक्त हे 3 ते 4 मिनिटातच तयार होतात. तर आता झाकण काढून पाहूया.
तर हे पहा, वाव, हे सुद्धा केक किती मस्त तयार झालेले आहेत. तर सर्वात छोटा केक आपण काढून घेऊया. तर बघू शकताय मस्त टम्म फुगलेले आहेत आणि अगदी कमी वेळेत तयार होतात. तर सर्व केक मी इथे काढून घेतलेले आहेत. काही केक आधीच संपलेले आहेत, तर उरलेले केक मी तुम्हाला इथे दाखवते. इतके ते टेस्टी तयार होतात. तर हे पहा, काय जाळी मस्त पडलेली आहे याला आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण यामध्ये कोको पावडर वगैरे काही वापरलेलं नाही. हवं तर यामध्ये आपण थोडीशी कॉफीचा वापर करू शकतो. तर किती स्पॉन्जी झालेला आहे पहा, हाताने कितीही प्रेस केलं तरी आपल्या आकारात येतो. तर हे पहा, अगदी टम्म फुगलेले आहेत आणि सर्व केक अगदी मस्त तयार झालेले आहेत. तर हे पहा, जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि टेस्टी असे हे केक तयार होतात आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे या केकला. तर इतके मस्त हे केक तयार झालेले आहेत. तर आता एक केक मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, म्हणजे आतून हे केक कसे आहेत तेही तुम्हाला कळेल. तर हे पहा, वाव, काय मस्त जाळी पडलेली आहे आणि काय फुललेला आहे केक. बघू शकताय, अगदी मार्केटसारखा केक तयार झालेला आहे. अगदी टम्म फुललेला आहे. आपण यामध्ये बेकिंग पावडर वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे, फक्त घरातील खायचा सोडा वापरलेला आहे आणि फक्त 2 चमचे तूप वापरलेलं आहे. अगदी आपण इथे दुधाचा सुद्धा वापर केलेला नाही. बीट घालून मस्त पौष्टिक असा हा केक तयार केलेला आहे आणि टेस्टला तर खूपच भारी आहे. वाव, खरंच मी इथे टेस्ट केलेला आहे, खूप छान केक लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा, मस्त असे केक तयार होतात. सध्या ख्रिसमसही जवळ येत आहे, तर मुलांना असे पौष्टिक केक नक्की तयार करून द्या. खूप छान लागतात, कमी वेळेत होतात, घरच्या साहित्यात होतात आणि मस्त टेस्टी होतात आणि अगदी गुबगुबीत, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे तयार होतात. शिवाय बनवायला खूप वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटातच तयार होतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. बीट आणि रवा वापरून केलेले आहेत, त्यामुळे पौष्टिक आहेत आणि मुलं तर अगदी आवडीने खातील. तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.